सुरुवातीला थेट जाऊयात, मनसे अध्यक्ष raj thackeray माध्यमांशी बोलतायत.
पक्षाचे नेते, पक्षाचे सरचिटणीस हे दर पंधरा वीस दिवसांनी दिलेली गोष्ट ती होते की नाही हे चेक करायला नाशिकमध्ये येणार.
पण एकूणच काही रिफॉर्म्स होणार आहेत का पक्षामध्ये, काही बदल होणार आहेत का शहराध्यक्ष?
नाही, मला आता पहिले पहिले त्यांच्याशी बोलू देत, बोलल्याशिवाय मी आता नाही सांगू शकणार तुम्हाला.
राज्यातले पण काही कार्यकर्ते किंवा पदाधिकारी आता आम्हाला खाली लिफ्टमध्ये सांगली कोल्हापूरकडचे पण लोक आलेले दिसले, तर राज्याच्या लेव्हलवर काही आपल्याकडे इथं आज होणार आहे?
कोण कोण आलं कोण आलं
नाव मला माहीत नाही, परंतु ते सांगलीचे कार्यकर्ते तसं आम्हाला भेटले खाली.
मला नाही. तुझं लाईट बंद कर.
हो.
साहेब, यापूर्वी आपण शॅडो कॅबिनेट तयार केली होती यापूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये. या सरकारच्या काळामध्ये शॅडो कॅबिनेट मनसेची का नाही असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केला जातो.
का नाही आहे असं नाही आहे, जी जाहीर केली होती तीच आहे. ती काय त्या सरकारसाठी नव्हती ती, म्हणजे त्या सरकारसाठी एक शॅडो कॅबिनेट आणि ह्या सरकारसाठी एक शॅडो, तीच जाहीर केली. मला असं वाटतं अधिवेशनामध्ये मी जाहीर केली होती ती. <clears throat> तुमच्या लक्षात असेल तर ती अधिवेशनात जाहीर केल्यानंतर लगेच एक महिनाभरात लॉकडाऊन लागला आणि ते दोन वर्ष काहीच काही पुढे काही करता नाही आलं. तर ती कार्यान्वित होईल आता, त्याच्यामुळे ती काही त्या सरकारसाठी नव्हती ती.
अनेक महिन्यानंतर साहेब आपण नाशिकमध्ये आलात. खरं तर मध्यंतरी नाशिकमध्ये महापालिकेमध्ये मनसेची देखील हे होती सत्ता. अनेक
अरे तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स चालू असतानाच बोलायचं असतं का रे? हा, एवढ्या वेळ आधी येऊन बसतात तुम्ही.
अनेक महिन्यानंतर आपण नाशिकमध्ये आलात, महापालिकेमध्ये मनसेची देखील सत्ता होती. आता महापालिकेची निवडणूक आहे. कुठले मुद्दे महत्वाचे वाटतात आपल्याला की लोकांसमोर जाण्यासाठी?
मला असं वाटतं केलेली कामं त्यांच्यापर्यंत पोहोचली एवढी तरी खूप झालं.
नवीन मुद्दे परत पुढच्या आगामी.
हे नवीन मुद्दे येतील मुळात, पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मी ही गोष्ट अनेकदा वारंवार बोललेलो आहे की आमच्या काळामध्ये जेवढी कामं झाली तेवढी कामं त्याच्या आधीही नाही झाली आणि त्याच्यानंतरही नाही झाली. म्हणजे तुमची शहरं दत्तक घेऊन देखील ते आल्यानंतर त्यांना प्रश्न विचारत नाही की त्या दत्तक घेतल्याचं काय झालं. मला असं वाटतं त्यावेळेला तुमचं काय होतं मला माहिती नाही. त्या ती लोकं जेव्हा येतात तेव्हा तेव्हा त्यांना नाही प्रश्न विचारत हे तुम्ही.
साहेब तुम
साहेब, दहा दहा महिने बाकी लोकसभा निवडणुकीसाठी. मनसे लोकसभा निवडणूक लढवणार का आणि कोणत्या कोणत्या जागेवरती फोकस आपण त्या ठिकाणी करणार?
आत्ता नाही आत्ता नाही सांगता येणार मला.
साहेब तुमचा दौरा असल्यानंतर नाशिकमधले तुमचे कार्यकर्ते किंवा नाशिककरांमध्ये एक उत्साह असतो, मात्र तुमचा दौरा झाल्यानंतर पुढच्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा तुमची संघटना शांत असल्याचं दिसून येतं. तुमचे जे प्रकल्प होते तुमच्या काळात झाले त्यांची आज वाताहत झालेली आहे, मात्र त्याबाबत सुद्धा कुठला आवाज उठवताना तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी दिसत नाही.
बरोबर बोलता तुम्ही. मला असं वाटतं की त्याच गोष्टींची झाडाझडती आत्ता खाली होईल.
पण मी गेल्यानंतर पण तुम्हाला पक्ष दिसेल.
सर, पहिले शाखा होता, कामं चालत होती, कार्यकर्ते दिसत होते, आता तसं काहीच दिसत नाहीये.
बाकी सगळ्यांचे दिसत आहेत.
नाही, बाकीच्यांचं नाही, पण असं का होतंय? पण प्रत्येक पक्षाच्या बाबतीत आहे. अगदी बूथ पासून सुरुवात आहे.
हा, आता त्याच्यासाठीच तर आलोय ना मी. मला जरा बोलू तर देत त्यांच्याशी.
साहेब, राज्यात सध्या पोपट हा विषय खूप गाजतो आहे.
काय?
महाविकास आघाडी असे पोपट.
पोपट मेला.
हं.
सर, दो हजार के नोट जो है, दो हजार के नोट जो है,
साहेब, दोन हजाराच्या नोटा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे सरकारने. याआधी देखील नोटबंदी आपण बघितलेली होती, आता ही परत नव्याने नोटबंदी येते, काय आपली प्रतिक्रिया?
तुम्हाला आठवत असेल तर मी याच्यावरती एक त्याच वेळेला एक भाषण केलं होतं. हाच जो प्रकार आहे, धरसोडपणा जो आहे, याच्यामध्ये जर तज्ज्ञांना विचारून या गोष्टी झाल्या असत्या तर ही वेळ आली नसती. कधी गोष्ट आणायची, कधी बंद करायची, परत काहीतरी. त्यावेळेला तेव्हा आणल्या नोटा, त्यावेळेला त्या एटीएम मध्ये पण जात नव्हत्या. म्हणजे एटीएम मशीनमध्ये जात आहेत की नाही जात आहेत हेही पाहिलं नव्हतं. हे असले निर्णय परवडणारे नसतात देशाला. आता पुन्हा लोकांनी परत बँकांमध्ये पैसे टाकायचे, परत उद्या तुम्ही काहीतरी नवीन नोट आणणार. असं काही सरकार चालतं का?
प्रयोग प्रयोग केले जातात.
असे असे थोडी प्रयोग होतात हे.
नोटबंदी फसली असं म्हणायचं आपल्याला?
मी तेव्हाच बोललो होतो ना या गोष्टी, कळलं का? तुम्ही ना जे मला प्रश्न विचारता ना, ते जेव्हा ती सरकारमधली लोक येतात ना त्यावेळेला तुमचं काय झीप लावलेली असते का इथे? हा, की तुम्हाला कोणीतरी पाठवतं की हे प्रश्न विचारा? हं.
साहेब, त्र्यंबकेश्वरचा जो विषय आहे, त्र्यंबकेश्वरचा मुद्दा सध्या गाजतोय की तिथं धूप लावण्यावरनं किंवा चादर चढवायला, वास्तविक तिथले शहाण्णव वर्षांचे जे आजोबा आहेत त्यांनी पण सांगितले की वर्षानुवर्षाची ही परंपरा
त्र्यंबकेश्वरचा जो मुद्दा आहे.
मला असं वाटतं वर्षानुवर्षाची जर परंपरा तिकडे चालू असेल तर ती थांबवण्यात काही अर्थ नाही.
आहे.
आणि हा विषय तिथल्या काही संस्थानाचा आहे आणि तिकडच्या गावकऱ्यांचा विषय आहे तो. महाराष्ट्रामध्ये अशी अनेक मंदिरं आहेत किंवा अशा अनेक मशिदी आहेत की जिकडे तुम्हाला वर्षानुवर्ष, कित्येक वर्ष तिथे हिंदू मुसलमान काय म्हणू म्हटलं सख्य हे तुम्हाला तिकडे आढळून येतं. म्हणजे तुम्हाला मला माहिती असलेला माहीमचा जो दर्गा आहे मखदूम बाबाचा, तिकडे जी त्या उरुसावरती जेव्हा ती चादर चढवली जाते त्याला माहीम पोलीस स्टेशनचा कॉन्स्टेबल ती चढवतो. आणि अशी अनेक उदाहरणं माझ्याकडे काल परवाकडेच माझ्याकडे अनेक उदाहरणं अशी आली आहेत महाराष्ट्रामधली. तर मला असं वाटतं की त्या गोष्टी तुम्ही चालू ठेवल्या पाहिजेत. आणि इतर धर्माचा एखादा माणूस जर समजा आपल्या मंदिरात आला तर इतका भ्रष्ट होणारा, इतका कमकुवत धर्म आहे का?
याच्या अगोदर मी अनेक दर्ग्यामध्ये गेलोय, मशिदीमध्ये गेलोय. अनेक मुसलमान लोक ज्यावेळेला मंदिरामध्ये येतात, उलट आपल्याच काही मंदिरांमध्ये असे आहेत की काही जातींनाच फक्त तिथे मंदिरामध्ये दर्शनाला गाभाऱ्यात दिलं जातं. मला असं वाटतं की माणसाची जी या गोष्टींकडे बघतात त्यांची वृत्ती जी आहे ती कोती आहे, छोटी आहे.
साहेब, भाजप आध्यात्मिक आघाडी आणि हिंदुत्ववादी संघटनांनी ज्या ठिकाणी ते मुस्लिम युवक गेले होते त्या द्वारावरती गोमित्र शिंपडलं.
नाही, मला असं वाटतं की तिकडे त्या त्र्यंबकेश्वरमधल्या गावकऱ्यांनी या गोष्टींचा निर्णय घ्यायचा, बाहेरच्या नियत पडायचे काही कारण नाही.
तिथल्या नव्याण्णव टक्के लोक म्हणजे नव्वद टक्के लोकांचा ते जे घटना घडली त्याला विरोध आहे आणि हे कसल्या प्रकारचं हिंदुत्व असा प्रश्न तिथे उपस्थित होतोय. हे खरं हिंदुत्व आहे का? तिथे जाऊन
नाही नाही, तुम्ही काहीतरी बोलताय, वेगळं बोलताय. काय बोलताय? नव्वद टक्के काय
नव्वद टक्के तिथले जे स्थानिक लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की हे जे घडलं ते चुकीचं आहे, असं घडायला नको होतं.
आंदोलन
आंदोलन घडलं ते चुकीचं.
तिथे जे आंदोलन झालं तिथे गोमित्र शिंपडलं गेलं. आमचे महादेव काय एवढे अपवित्र आहेत का किंवा ते अशुद्ध होऊ शकतात का?
एक्झॅक्टली? मग मी तेच म्हणतोय ना, मी मला तेच म्हणायचंय की काय आहे याच्यामध्ये काही कोणाला दंगली हव्यात का? ज्या गोष्टी चुकीच्या घडतील तिकडे प्रहार करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेला मी लाऊडस्पीकरचा विषय काढला किंवा तुम्हाला समुद्रातला जो दर्गा होता अनधिकृत त्याच्यावरती मी जेव्हा बोललो, ज्या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत त्या गोष्टी बरोबर त्या केल्याच पाहिजेत. आमच्या गडकिल्ल्यांवरती जे दर्गे उभे आहेत मला असं वाटतं ते हटवलेच पाहिजेत. काय संबंध आहे त्यांचा गडकिल्ल्यांवरती महाराजांच्या? या प्रकारची ज्या अनधिकृत गोष्टी सुरू आहेत, आता ज्या ठाण्या ठाणे जिल्ह्याचा दौरा होता माझा, तिकडे पण मी कलेक्टरांशी बोलल्यानंतर काही तिकडची पण एक अनधिकृत मशीद तोडली गेली. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या मला असं वाटतं त्याच्यावरती तुम्ही प्रहार केलाच पाहिजेत. पण जाणून बुजून काहीतरी आपलं एक काहीतरी खोदून काढायचं याला काही अर्थ नाही ना. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे आत्तापर्यंतचा महाराष्ट्रामधला इतिहास जर समजा तुम्ही पाहिलात की जिकडे मराठी मुसलमान जिथे राहतात तिथे कधी दंगली होत नाहीत. कारण त्यांचं सगळं अनेक वर्ष अनेक पिढ्या ते इथे राहिलेले असतात, त्यांचं काम असतं इकडे, त्यांची पोरं बाळं इकडे असतात, शिकलेली इकडे असतात, ते मराठीतच बोलतात. कळलं का? तिकडे जे मला असं वाटतं अशा प्रकारे काही ठिकाणी जे सामंजस्य आहे ते काही लोकांनी बिघडवू नये.
साहेब, रामनवमीला राज्यामध्ये दंगली झाल्या, छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या दिवशी देखील दंगली झाल्या.
साहेब, राज्यामध्ये
एकीकडे भाजपचं सरकार आहे आणि दुसरीकडे भाजपचेच लोक नंतर आंदोलन करतात. म्हणजे त्र्यंबकचं उदाहरण जरी बघितलं तरी आपण ठिकठिकाणी
हे मला समजलेलंच नाही ती गोष्ट.
नाही, प्रत्येक ठिकाणी राज्यात असं कुठेही घडलं की हिंदू खतरे में असं म्हणायचं आणि त्या ठिकाणी बाहेरच्या लोकांनी येऊन आंदोलन करायची, त्या ठिकाणचं वातावरण खराब करायचं, हे नेमकं का चाललंय असं आपल्याला वाटतंय?
नाही, आता बहुसंख्य हिंदू असलेल्या भागामध्ये राज्यामध्ये जर समजा हिंदू खतरे में असेल तर कसं होईल?
मला असं वाटतं निवडणुका जवळजवळ येतील तसेच हे प्रसंगही वाढत जातील.
साहेब, तुम्ही दोन हजार अठराला सुद्धा बोलला होतात की जशा जशा निवडणुका जवळ येतील हे कदाचित दंगली घडवतील, कुठेतरी बॉम्बस्फोट होतील. आता दोन हजार चोवीसची निवडणूक टप्प्यात आलेली आहे.
बघू, जेव्हा येईल तेव्हा येईल. जेव्हा मी बोलतो तेव्हा तुमचं लक्ष नसतं, बरोबर की नाही?
साहेब
तेव्हा हसण्यावर नेता.
सर, आधी मनसे पक्ष वाढवण्यासाठी करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित केले जायचे, रोजगार मेळावे आयोजित केले जायचे.
आत्ता तेच करतोय.
मात्र गेल्या काही दिवसात आपण पाहिलं तर मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून गौतमी पाटील सारख्या लावण्यांचा कार्यक्रम आयोजित केला जातो मनसेच्या पदाधिकारी.
नाही, हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा त्याच्याशी काही संबंध नाही.
गौतमी पाटील जिथं जिथं जाते त्या ठिकाणी गोंधळ होतोय.
नाही, मला त्या विषयात मला त्या विषयात नाही बोलायचं.
साहेब महाराष्ट्रासह अनेक राज्यांमधली अशी आकडेवारी आली आहे की अल्पवयीन मुली बेपत्ता. याच्यामध्ये राज्य सरकार कमकुवत ठरतंय की संस्कार बिघडताय की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे?
या सगळ्या गोष्टीला सोशल मीडिया कारणीभूत आहे.
कसं?
त्याच्यावर ज्या गोष्टी पाहिल्या जातात, कळलं का, त्याच्यामुळे अनेक गोष्टींच्या बुद्धीला चालना मिळतात. याच्या आधी काय हे नव्याने होत आहे अशातला भाग नाही, याच्या आधीही होत होतच.
साहेब, कर्नाटकमध्ये काँग्रेस
मी तुम्हाला त्याशी आठवतंय तुम्हाला, मी माझ्या एका मुलाखतीमध्ये मी म्हटलं होतं की महाराष्ट्र पोलिसांना एक अठ्ठेचाळीस तास द्या, बरोबर की नाही? एकदा देऊन बघा, हे असली प्रकरणं परत होतात का बघा ते.
कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं, आज मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होतोय. ही बदलाची नांदी म्हणायची का? म्हणजे जे भाजप शासित राज्य आहेत त्या ठिकाणी आता काँग्रेस सरकार.
एका राज्यावरती तुम्ही देशाचा आराखडा नाही मांडू शकत, कळलं का? तसं मग पश्चिम बंगालमध्ये पण झालं.
हो
एका राज्यावरती या गोष्टी नसतात. मला असं वाटतं वातावरण कसं बदलतंय आणि काय होतंय हे पाहण्यासारखं असेल आता याच्या पुढे.
हिमाचलला पण पराभव झाला, गुजरात जिंकली. गुजरात जिंकायचं कारण जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं केंद्रामध्ये तेव्हा देखील गुजरातमध्ये सरकार येत होतं नरेंद्र मोदींचं. आता हिमाचल, कर्नाटक इथे बदल दिसतोय.
म्हणून मी म्हटलं ना, इंटरेस्टिंग होत चाललेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि मला असं वाटतं की मी कर्नाटकाच्या निवडणुकीच्या बाबतीत ज्या माझी प्रतिक्रिया दिली ती मला असं वाटतं त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की इतरांनी कोणी आम्हाला प्रतिक्रिया देऊ नयेत, मग उद्या वर्तमानपत्राचे आग्रह पण द्यायला नको तुम्ही.
हो हो.
हां, म्हणजे व्हायलाच नको, म्हणजे कोणी बोलायचंच नाही का यांच्या बाबतीत? बरं, हे कशाही बाबतीत बोलणार.
बारसूचा जो प्रकल्प आहे, नियोजित प्रकल्प बारसूचा, तर तिथे कातळ शिल्प असल्यामुळे तो तळ कोकणामध्ये हलवावा अशा स्वरूपाची आता चर्चा सुरू झालेली आहे. आपण देखील तिथे सभा घेतली होती, हाच मुद्दा मांडलेला होता. काय आपली
ते काय मी तुम्हाला सांगू का, हा सगळ्यांना तुम्ही जर कोकणामध्ये फिरलात तर तुमच्या लक्षात येईल, हे सगळ्या जमिनीच्या व्यवहारातनं होणाऱ्या गोष्टी आहेत.
तर प्रश्न असा आहे की हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार एकर जमीन तुम्हाला पटकन मिळणं ही अशी काय गंमत आहे का? म्हणजे ह्या कोणीतरी घेऊन ठेवलेल्या जमिनी आहेत अगोदर, आणि मग कमी भावामध्ये घ्यायच्या लोकांकडनं आणि जास्ती भावामध्ये सरकारला विकायच्या, हेच सगळे धंदे सुरू आहेत ना तिकडे. आता त्या ह्याचं काय झालं, काय तो जैतापूरचा प्रकल्प, त्याचं पुढे काय झालं? काहीच नाही. ती कंपनी बुडाली, काय ती फ्रेंच कंपनी होती ती. मग आता जैतापूरला काय करणार तुम्ही? मग जैतापूरला जर समजा तुम्ही आखून घेतलेली जमीन आहे, मग जैतापूरला का नेत तो प्रकल्प? आम्ही इतक्या जमिनी काढलेल्या आहेत, इथे तो प्रकल्प आणा, म्हणजे आमच्या जमिनीला भाव मिळेल. आमच्या जमिनीला म्हणजे तिथल्या लोकल लोकांना नाहीच, स्थानिक लोकांना नाहीच. हे सगळ्या ठिकाणी हे सगळे जमिनीच्या व्यवहारात सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
सर, समीर वानखेडे आणि आणखीन एक सहकारी.
जयंत पाटलांना सुद्धा ईडीची मधल्या काळात नोटीस आली होती. सातत्यानं असं म्हटलं जातंय की जे लोक विरोधात बोलतात किंवा काहीतरी भूमिका घेतात त्यांना अशा पद्धतीनं त्रास दिला जातोय. जयंत पाटलांच्या संदर्भात नेमकी काय वाटतंय?
मला माहिती आहे त्यांची कशाबद्दलची इन्क्वायरी आहे ती, कशाबद्दलच्या इन्क्वायरी मला माहिती नाही. पण हे जरा देशामध्ये सगळ्याच ठिकाणी हे इड्या भिड्या फार जरा इड्या काड्यांचे व्यवहार फार सुरू आहेत.
साहेब, एक शेवटचा
काय होतं, मी तुम्हाला सांगितलं ना की आता तुम्ही ज्या काही गोष्टी करून ठेवता, कोणी सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेला नसतो. उद्या ज्यावेळेला दुसरं सरकार येईल त्यावेळेला ते अजून दामदुपटीने यांच्या विरोधात करतील. त्याच्यामुळे आपण कुठच्या गोष्टींचे पायंडे पाडून ठेवतोय हे मला असं वाटतं सत्ताधारी कोणीही असू देत, त्यांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे.
सर, नोटबंदी पे हिंदी में आपने
अरे नाही बाबा, माझं हिंदी वाईट आहे. चला.
साहेब, शेवटचा प्रश्न, शेवटचा शेवटचा प्रश्न. मागच्या एका मुलाखतीमध्ये तुम्ही अमृता फडणवीसांना शब्द दिला होता, त्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललात का? कुठलं पर्यटन स्थळ सुचवलं का?
साहेब साहेब मुंबईच्या नालेसफाईच्या कामकाजाचा आढावा थेट मुख्यमंत्री घेतात, म्हणजे पहिले महापौर किंवा पालकमंत्री जातात, पण मुख्यमंत्री स्वतः असे नालेसफाईचा आढावा वगैरे घेतात.
ते काय कोणी घेतल्याशी मतलब आहे, काय कोण घेते याला काय अर्थ नाही. मुख्यमंत्री घेत असेल तर मुख्यमंत्र्यांनी घ्यावं. महापौर आता महापौर नाहीच आहे, त्याच्यामुळे कदाचित मुख्यमंत्री घेत असतील. नाले सफाई होणं गरजेचं आहे, तुमणार नाही तेवढं फक्त बघा.
महाविकास आघाडीच्या दोन सभा रद्द झालेल्या आहेत, राज्यभर त्यांच्या सभा सुरू होत्या.
मग मी काय मंडप टाकू? येतो.
तर राज राज्यातील वेगवेगळ्या प्रश्नांना घेऊन raj thackeray यांनी पत्रकार परिषद जी आहे त्या पत्रकार परिषदेत उत्तरं देऊ केलेली आहेत. त्यांच्या नेहमीच्या ठाकरे शैलीमध्ये ते या ठिकाणी बोलताना दिसले. मग जैतापूरचा प्रकल्प असेल किंवा विविध रिफायनरी प्रकल्पावरून होणारे वाद, जमिनीचे व्यवहार, पक्ष संघटना अधिक बळकट करणार असल्याचं त्यांनी बोललेला म्हटलेलं आहे. नुकताच त्यांनी कोकणाचा दौरा केलेला आहे आणि त्या नाशिकमध्ये ते आहेत. मनसे हे नाशिक मनसेकरता नाशिक हे कायम होम ग्राउंड राहिलंय आणि आता पुन्हा एकदा पक्ष संघटनेचा आढावा घेण्यासाठी म्हणून ते नाशिकमध्ये आलेले आहेत. आणि यानंतर इथे वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.